तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत ज्याचा IPO 2022मध्ये ह्या ठिकाणी आलेला आहे आणि IPO आल्यापासून स्टॉकने मित्रांनो आत्तापर्यंत 157% रिटर्न्स या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे 150% रिटर्न्स या स्टॉकने आत्तापर्यंत दिलेले आहेत. आणि मागील 3 महिन्यांमध्ये मित्रांनो जे काही रिटर्न्स या स्टॉकने दिलेले आहेत ते 50% रिटर्न्स या स्टॉकने दिलेले आहेत. सो मित्रांनो, स्टॉकने खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म केलेला आहे. एक हा जो स्टॉक आहे तो एका FMCG सेक्टरशी रिलेटेड असलेला स्टॉक आहे, म्हणजे एक फूड प्रोडक्ट्स या ठिकाणी हा स्टॉक काय करतो, म्हणजे ही कंपनी काय करते या ठिकाणी बनवते. आणि मित्रांनो खूप जास्त फेमस कंपनी आहे, कधी ना कधी तुम्ही ह्याचं नाव नक्कीच ऐकलं असेल आणि नाव जरी ऐकलं नसेल तर ह्याचे प्रोडक्ट्स तुम्ही नक्कीच ह्या ठिकाणी कन्झ्युम केलेले असतील. सो एक्सपर्ट्सने सध्या ह्यामध्ये काय केलेलं आहे, बाईंगची रिकमेंडेशन दिलेलं आहे. सो आपण ह्याविषयी अनालिसिस करणार आहोत की ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का. सो त्याविषयीच आपण आज ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी सध्या अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टची मला या ठिकाणी नितांत गरज आहे. मित्रांनो, आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद दाखवून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मला ह्या चॅनलवरती 1 लाख सबस्क्रायबर पाहायचे आहेत, हे माझं मित्रांनो स्वप्न आहे आणि ते स्वप्न मला पूर्ण करण्यासाठी ह्या ठिकाणी नक्कीच मदत करा. तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर असं कसं चालेल? थोडंसं हृदय मित्रांनो मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपला जो काही सपोर्ट आहे, मराठी कम्युनिटी जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. सो आता मित्रांनो ह्या ठिकाणी पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. त्या स्टॉकचं नाव आहे मित्रांनो बिकाजी फूड्स इंटरनॅशनल लिमिटेड. आता ही कंपनी मित्रांनो नेमकं करते काय ते ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कंपनी काय करते ह्या ठिकाणी फास्ट फूड्स ह्या ठिकाणी बनवते थोडक्यात. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल जे काही स्नॅक्स आहेत ते स्नॅक्स बनवण्याचं काम ही कंपनी करते आणि ते स्नॅक्स पॅकेजिंग करण्याचं आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता बरेचसेच प्रोडक्ट्स आहेत. जनरली ह्या कंपनीने जो काय आपला व्यवसाय चालू केला होता तो भुजिया बनवण्यापासून चालू केला होता. आता भुजिया हे जे काही प्रोडक्ट आहे हे तुम्हाला तर माहीतच आहे, खूप जास्त फेमस असं हे प्रोडक्ट आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो नमकीनसुद्धा हे कंपनी बनवते, म्हणजे नमकीनमध्ये ह्यांचे बरेचसेच प्रोडक्ट्स आहेत, हे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. स्नॅक्समध्ये मित्रांनो सुद्धा चिप्स म्हणा किंवा अन्य बऱ्याचशाच गोष्टी ह्या ठिकाणी कंपनी बनवते, म्हणजे सोनपापडी असेल, ओके, स्वीट्समध्ये सुद्धा सोनपापडी म्हणा किंवा त्याचसोबत अन्य बरेचसे त्यांचे प्रोडक्ट्स आहेत, ड्राय स्वीट्स आहेत, ओके, त्याच्यानंतर स्पेशल स्वीट्स आहेत. आता ह्यामध्ये बरेचसेच असे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही ह्या ठिकाणी जाऊन बघू शकता. आता मी डिटेलमध्ये ह्या ठिकाणी चर्चा करणार नाही आहे. सो कंपनी खूप जास्त फेमस आहे आणि कंपनीचं जे काही गुडविल आहे ते सुद्धा खूप चांगलं ह्या ठिकाणी आहे. आता लॉंग टर्ममध्ये तुम्ही बघितलं तर मित्रांनो IPO आल्यापासून कंपनीने कंटिन्युअसली ह्या ठिकाणी अपट्रेंड ह्या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स या ठिकाणी कंपनीने जनरेट केलेले आहेत. आता स्टॉक जो आहे तो सध्या लाईफ टाईम हायवरती आहे, म्हणजे ह्या ठिकाणी 878 रुपये 35 पैशांचा याने हाय बनवला आणि आता हा 815 रुपये 45 पैशांवरती ट्रेड करतोय. म्हणजे स्टॉकने खूप चांगला हाय बनवल्यानंतर एक चांगली करेक्शन ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. सो एक्सपर्ट्सने ह्या ठिकाणी बाईंगचे रिकमेंडेशन दिलेले आहे. सो हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया.
सो त्यासाठी मित्रांनो आपल्याला स्टॉकचं व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी काढावं लागेल, कारण जर व्हॅल्युएशन आपल्याला माहीत असेल सो ह्या ठिकाणी आपण काय करू शकतो, स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. अदरवाईज ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक घेण्यात ह्या ठिकाणी काहीच अर्थ नाही आहे. आता आपण पाहूया की स्टॉकचं व्हॅल्युएशन आपल्याला ह्या ठिकाणी कसं मिळतं आहे. 815 रुपये मित्रांनो करंट प्राईस चालू आहे, पण त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 6 महिन्यात तब्बल 50% रिटर्न्स आहेत. ओके, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स या स्टॉकने दिलेला आहे आणि IPO आल्यापासून आत्तापर्यंत 157% रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. इंट्राडेमध्ये सुद्धा मित्रांनो 2% तेजी ह्या ठिकाणी शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मार्केट कॅपिटलायझेशन 20,000 करोड आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे तर तुम्हाला कळालंच असेल. आणि बुक व्हॅल्यू फक्त 49 रुपये आहे, म्हणजे राऊंड फिगर तुम्ही 50 रुपये पकडून चला. आता बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर ह्या ठिकाणी विचार केला तर स्टॉक ऑलरेडी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, म्हणजे 16 पटीने महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे जी गोष्ट मार्केटमध्ये खरं तर 1 रुपयाची असायला हवी ती गोष्ट ह्या ठिकाणी 16 रुपयाला मिळते, म्हणजे अर्थातच ह्याचं प्राईस काय खूप जास्त आहे, खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड हा स्टॉक आहे. आणि स्टॉकचा जर पी जर बघितला तर पी सुद्धा खूप जास्त आहे, 71चा ह्या ठिकाणी पी आहे. आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटीसुद्धा खूप चांगला ह्या ठिकाणी निघून येतोय. 24चा रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 29.6चा आहे. मित्रांनो कंपनीचे जे काही परफॉर्मन्स आहे ते ह्या ठिकाणी खूप चांगले दिसत आहेत मला सध्या तरी, पण स्टॉकचं व्हॅल्युएशन इथेच खूप जास्त आपल्याला हाय ह्या ठिकाणी जाणवत आहे. तरीसुद्धा आपण ह्याचे पुढचे फंडामेंटल्स पाहण्याचा प्रयत्न करूया. आता कंपनीची जी सेल्स आहे ती नक्कीच ह्या ठिकाणी वाढताना दिसते आपल्याला, क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा आणि इयरलीसुद्धा ही सेल्स वाढताना दिसते. 2006पासून जर आतापर्यंत बघितलं 2006मध्ये 61 कोटींची सेल्स होती आणि आता 2379 कोटींची सेल्स सध्या आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. प्रॉफिटमध्ये सुद्धा खूप चांगली ग्रोथ दिसते. 1 कोटीचा प्रॉफिट 2006 साली आणि आता 287 कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने सध्या तरी ह्या ठिकाणी दाखवलेला आहे. कंपनीने डिव्हिडंडसुद्धा ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पे केलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी निदर्शनास येत आहे. आता 10 वर्षाची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ होती 19% आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ होती 27% 10 वर्षांची. मित्रांनो ही खूप एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ असते, ही गोष्ट लक्षात ठेवा नेहमी. ओके, कारण जनरली जी प्रॉफिट ग्रोथ असते किंवा सेल्स ग्रोथ असते ती 10 ते 15% पण खूप चांगली मानली जाते, पण ह्या ठिकाणी 19 आणि 27% सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजेच कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केले. आणि ह्याचं कारण एकच आहे की कंपनीचं गुडविल जे आहे ते गुडविल खूप जास्त स्ट्रॉंग आहे. अर्थातच अमिताभ बच्चन ह्याचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, तर अर्थातच कंपनी जी आहे ती घराघरापर्यंत ह्या ठिकाणी पोहोचलेली आहे. अमिताभ बच्चननी ह्याची बऱ्याचशाच ॲडव्हर्टिजमेंट्स केलेल्या आहेत, तुम्ही टेलिव्हिजनवर त्या पाहिल्याही असतील. आता इक्विटी कॅपिटलचा जर आपण विचार केला तर 25 कोटींचं इक्विटी कॅपिटल, 1200 कोटींचे रिझर्व्स आहेत आणि 139 कोटींची कर्ज या ठिकाणी कंपनीवरती आहेत. म्हणजे कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने रिझर्व्हसुद्धा मेंटेन केलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि मुख्य म्हणजे काय की कंपनीकडे जे ब्रँड्स आहेत ते ब्रँड्स खूप चांगले आहेत, म्हणजे ह्यांचं भुजिया जे आहे ते खूप जास्त स्पेशल प्रोडक्ट आहे, पण फक्त कंपनी भुजिया जे काय आपलं प्रोडक्ट आहे त्याच्यावर थांबलेली नाही आहे, बरेचसेच अदर प्रोडक्टसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी काय केले, कस्टमरची रिक्वायरमेंट ओळखून ह्या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. आता आपण पाहूया की कंपनीमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्न कसा आहे. अर्थातच 75.10% प्रमोटर होल्डिंग आहे. मेजॉरिटी जे होल्डर्स आहेत ते आपले इंडिव्हिज्युअल होल्डर्स आहेत या ठिकाणी. आणि DISमध्ये जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी DISमध्ये सुद्धा खूप चांगली होल्डिंग आहे, 13.32% DISची होल्डिंग आहे. काही म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत आणि त्याचबरोबर मॅक्स लाईफ इन्शुरन्स कंपनी जी आहे त्यांनीसुद्धा ह्यामध्ये चांगली होल्डिंग ह्या ठिकाणी घेतलेली आहे. त्याचबरोबर टाटा इन्शुरन्स कंपनी आहे, ओके, त्यानंतर एडलवीस ट्रस्ट आहे, त्यांनीसुद्धा ह्यामध्ये चांगली इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजे ज्या काही मोठमोठ्या ट्रस्ट आहेत त्यांनी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. पब्लिकची होल्डिंग 4.6% आपल्याला ह्या ठिकाणी दिसते, म्हणजे 4.06%ची होल्डिंग आपल्याला दिसते. सो आता हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे का? सो मित्रांनो बघा, एक गोष्ट मला ह्या ठिकाणी अशी निगेटिव्ह वाटते की स्टॉकचं व्हॅल्युएशनच खूप जास्त हाय आहे. सो माझ्या मते स्टॉकचं व्हॅल्युएशन थोडंसं खाली येण्याचं आपण ह्या ठिकाणी काय केलं पाहिजे, वाट पाहिली पाहिजे. जर स्टॉक आपल्याला लार्ज कॅप स्टॉक जरी असेल तरी तो तुम्हाला 50च्या पीपर्यंत मिळाला किंवा 40च्या पीपर्यंत मिळाला तरी तुम्ही तो ग्रॅब करू शकता. पण ऑलरेडी 71चा पी ह्या ठिकाणी चालू आहे आणि मुख्य म्हणजे करंट बुक व्हॅल्यू जी आहे ह्याची आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर विचार केला तर स्टॉक 16 पटीने महाग आहे. एक साधारणतः 5 पटीने किंवा एक बाबा 6 ते 7 पटीने जर तुम्हाला महाग स्टॉक भेटत असेल तरीसुद्धा आपण ह्या ठिकाणी बाईंग करू शकतो. पण 16 पटीने जो स्टॉक ऑलरेडी महाग आहे, सो ह्यामध्ये खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड हा स्टॉक आहे. त्यामुळे स्टॉक काय करू शकतो, बराचसाच वर्ष एका साईडवेज रेंजमध्ये परफॉर्म करू शकतो. त्यामुळे आपल्याला काय करणं गरजेचं आहे, ह्या ठिकाणी आता जे काही रिटर्न्स मिळायचे होते ते ऑलरेडी ह्या ठिकाणी मिळालेले आहेत असं मला वाटतंय. तो थोडासा स्टॉक काय करेल, थोड्याशा आता एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये जाऊ शकतो बराचसाच वेळ, बराचसाच काळ. त्यामुळे आपण थोडासा वेट केला पाहिजे. चांगल्या व्हॅल्युएशनवर जर हा स्टॉक तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी बाय करू शकता. मार्केटमध्ये थोडीशी करेक्शन येऊ द्या, एक साधारणतः 50च्या पीपर्यंत जर हा स्टॉक तुम्हाला भेटत असेल, 40-50च्या पीपर्यंत, तो तुम्ही ह्या ठिकाणी ग्रॅब करू शकता. पण सध्या तरी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची ह्या ठिकाणी घाई बिलकुल सुद्धा करू नका. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.